आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी SFN news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महाराष्ट्रात प्रसार माध्यमांमध्ये आणि समाज माध्यमांवर "काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल" हे वाक्य प्रचंड प्रमाणात व्हायरल झाले आहे. सांगोल्याचे आमदार शहाजी बापू पाटील यांनी आमदारकीच्या काळात मतदारसंघातील विकास कामांसाठी कोट्यवधींच्या निधींचा अक्षरशः पाऊस पाडला आहे. विधानसभा मतदारसंघातील रस्ते, सांस्कृतिक भवन, पाण्याच्या योजना, प्रशासकीय भवन, भुयारी गटार, दुय्यम निबंधक कार्यालय, ट्रान्सफॉर्मर, विजेचे खांब, शॉपिंग सेंटर, ईदगाह मैदान यासह सिंचन योजना मार्गी लावण्यासाठी सुमारे 4500 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध केला असल्याची माहिती आमदार शहाजी बापू पाटील यांनी दिली. सांगोला विधानसभा मतदारसंघातील पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी निरा उजवा 4 नंबर आणि 5 नंबर फाट्याला अतिरिक्त 2 TMC पाणी मंजूर. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेला 883 कोटींचा निधी मंजूर करून 12 गावांचा समावेश. 2 TMC पाणी मंजूर झाल्याने 40,000 एकर क्षेत्र ओलिताखाली येणार. म्हैसाळ सिंचन योजना 0.35 TMC पाणी नव्याने मंजूर, आठ गावांचा समावेश आणि कोरडा नदीचा समावेश. टेंभू योजनेत 1.66 TMC पाणी नव्याने मंजूर आणि मान नदीवरील 17 बंधारे आणि 19 गावांचा नव्याने समावेश, वर्षातून तीन आवर्तने मंजूर. शिरभावी पाणी पुरवठा योजनेचे पुनर्जीवन, जलजीवनसह 800 कोटींचा निधी मंजूर. मध्यवर्ती प्रशासकीय इमारत आणि बायपास रस्त्यास 27 कोटी, मुस्लिम बांधवांसाठी ईदगाह मैदानासाठी 4 कोटी रुपये निधी. सांगोला शहरामध्ये 125 कोटी रुपयांची भुयारी गटार योजना प्रगतीपथावर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासाठी तालुक्यात 4 कोटींची कामे. सांगोला नगर परिषदेच्या नवीन इमारत आणि शॉपिंग सेंटरसाठी 30 कोटी. मतदारसंघातील भाळवणी गटातील 15 गावांसाठी रस्ते, पूल, समाज मंदिर यासह विविध विकास कामांसाठी शेकडो कोटींचा निधी. सांगोला महूद रस्त्यासाठी 225 कोटींचा निधी. 103 गावांमध्ये कोट्यवधी रुपयांचे रस्ते, पूल, बंधारे, तलाव, वाड्या वस्त्यांचे रस्ते, दिवाबत्ती, बहुउद्देशीय सभागृह, प्राथमिक आरोग्य केंद्रे, अंगणवाड्या, इमारत बांधकाम आणि सामाजिक विविध कामे मंजूर आणि प्रगतीपथावर. मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून गोरगरिबांसाठी आरोग्याची लाखो रुपयांचा निधी मंजूर. तब्बल 134 वर्षानंतर सांगोला तहसील कार्यालयाच्या नूतनीकरण, फर्निचर आणि रंगरंगोटीसाठी 35 लाखांचा निधी. शासनाच्या रोजगार हमी योजना विभागाकडून मातोश्री ग्रामसमृद्धी शेत पाणंद रस्ते योजनेतून तालुक्यातील 44 गावातील 14 कोटींच्या 58 किलोमीटर लांबीच्या रस्त्यांना मंजुरी. म्हैसाळ योजनेच्या बंदिस्त पाईपलाईन कामाच्या 25 कोटी 87 लाखांचा निधी. शिरभावी पाणीपुरवठा योजनेची आधुनिक पाईपलाईन आणि दुरुस्तीसाठी 299 कोटी 60 लाख रुपयांचा निधी. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत गावांना शुद्ध पाणी पुरवठा करण्यासाठी 100 कोटी रुपयांचा निधी. मतदारसंघातील रस्त्यांसाठी वर्षभरात 100 कोटी रुपयांचा निधी.
मतदारसंघातील 43 गावातील 45 विविध कामांसाठी 5 कोटी रुपये निधी, नगर परिषद प्रशासकीय नवीन इमारत आणि शहरांतर्गत असणाऱ्या विविध रस्ते कामांसाठी 20 कोटींचा निधी, शहरातील भीमनगर येथील दीक्षाभूमी कट्ट्यासमोर सांस्कृतिक भवन बांधकामासाठी 1.5 कोटी रुपयांचा निधी, वंदे मातरम चौक ते मिरज रोड बायपास रस्त्याला 10 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून सर्व कामे प्रगतीपथावर आहेत.